2026 या वर्षाचा प्रवास खऱ्या अर्थाने एक महाग्रंथ ठरणार आहे. या वर्षाच्या सुरुवातीलाच देवगुरु बृहस्पती गुरु हे संपूर्ण ग्रहमंडळाचे अधिपती म्हणून विराजमान झाले आहेत. ही केवळ एक ज्योतिषीय घटना नसून संपूर्ण मानवजातीसाठी ज्ञान, समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगतीचा एक शुभ संकेत आहे. गुरुच्या प्रभावामुळे अनेक राशींच्या व्यक्तींच्या शिक्षणाच्या आणि करिअरच्या मार्गावर पडलेले अडथळे दूर होतील. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणामध्ये किंवा परदेशात अभ्यासासाठी जाण्याच्या संधी मिळतील. गुरुच्या कृपेने विशेषतः ज्यांचा व्यापार, शिक्षण, अध्यात्म, प्रकाशन किंवा कायदेशीर बाबींशी संबंधित आहे, त्यांना अभूतपूर्व यश मिळेल. त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि घरात आनंदी वातावरण राहील. या वर्षात शनिदेव त्यांच्या स्वतःच्या राशीत स्थिर राहून अनेक राशींना कर्मानुसार फळ देतील. शनीची ही स्थिर स्थिती त्या लोकांना शिस्त, संयम आणि कठोर परिश्रमाचे महत्त्व पटवून देईल. ज्यांनी गेल्या काळात इमाने इतबारे काम केले आहे, त्यांना 2026मध्ये मोठ्या पदोन्नती आणि अकल्पित आर्थिक लाभ मिळतील. मात्र जे लोक बेजबाबदार राहतील त्यांना शनीच्या न्यायाचा सामना करावा लागेल. शनीच्या प्रभावामुळे बांधकाम, उत्पादन आणि तेल गॅस क्षेत्रातील व्यवसायांना मोठी गती मिळण्याची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे छायाग्रह राहू आणि केतू यांचा प्रभाव यावर्षी अधिक तीव्र असेल. राहू हा अचानक लाभ आणि गुप्त गोष्टींचा कारक आहे, तर केतू हा अध्यात्म आणि गूढ ज्ञानाचा कारक आहे. या दोघांच्या प्रभावामुळे काही राशींना शेअर बाजारात किंवा वारसा हक्काने अचानक मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे, तर काहींना आध्यात्मिक मार्गाकडे आणि समाजसेवेकडे ओढा जाणवेल. ग्रहांच्या या अभूतपूर्व मंथनातून काही राशींचे नशीब 2026मध्ये अक्षरशः सोन्यासारखे चमकेल. या वर्षात विशेषतः वृषभ, कन्या आणि मकर राशींना गुरु आणि शनीच्या आशीर्वादाने स्थिरता आणि भौतिक सुख प्राप्त होईल, तर मेष आणि सिंह राशींना करिअरमध्ये आक्रमक प्रगती साधता येईल. भाग 2. बाबा वेंगांच्या भाकितांचे भयावह पडसाद. एकीकडे ग्रहांचीही शुभ अशुभ चाल सुरू असताना दुसरीकडे जगाच्या क्षितिजावर बाबा वेंगा यांच्या भाकितांचे गडद सावट पसरलेले असेल. त्यांनी 2026साठी वर्तवलेली भाकिते केवळ नैसर्गिक आपत्तींपुरती मर्यादित नसून ती मानवी अस्तित्वाच्या मूलभूत प्रश्नांना हात घालणारी आहेत. बाबा वेंगांच्या अंदाजानुसार 2026मध्ये जगात जलसंकट आणि नवीन रोगांची साथीची निर्मिती होणार आहे. पाण्याचे दुर्भिक्ष अनेक राष्ट्रांमध्ये मोठा संघर्ष निर्माण करेल आणि पाण्याच्या नियंत्रणासाठी मोठी राजकीय रस्सीखेच दिसेल. त्याचवेळी त्यांनी उल्लेख केलेल्या नवीन साथीमुळे जगाच्या अनेक भागांमध्ये आरोग्य आणीबाणी जाहीर करावी लागेल. हा रोग मानवी शरीराच्या रोगप्रतिकारशक्तीवर थेट हल्ला करेल, ज्यामुळे वैज्ञानिक समुदायाची चिंता वाढेल. या रोगाचे मूळ पर्यावरणातील बदलांमध्ये असू शकते, असे त्यांचे भाकीत आहे. सर्वात धडकी भरवणारे भाकीत म्हणजे जागतिक महायुद्धाची सुरुवात होणे. बाबा वेंगांच्या मते 2026मध्ये दोन मोठ्या आर्थिक गटांमध्ये किंवा सैन्य महासत्तांमध्ये असा संघर्ष होईल, जो तिसऱ्या महायुद्धाचे स्वरूप घेईल. हा संघर्ष सायबर हल्ल्यांनी आणि अणुतंत्रज्ञानाच्या धमक्यांनी सुरू होण्याची शक्यता आहे. या युद्धामुळे अनेक महानगरे आणि संस्कृतीची केंद्रे धोक्यात येतील. त्यांच्या अंदाजानुसार या महायुद्धात एका नवीन ऊर्जा स्रोताचा वापर होईल, जो विध्वंसकारी असेल.
या भाकितांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी एक आश्चर्यकारक वैज्ञानिक प्रगती देखील वर्तवली आहे. त्यांच्या मते याच वर्षात किंवा त्यानंतर लगेच वैज्ञानिकांना मानवी दीर्घायुष्याचे आयुष्य वाढवण्याचे एक मोठे रहस्य उलगडेल. एका नवीन औषधाचा किंवा तंत्रज्ञानाचा शोध लागेल, ज्यामुळे मानवी आयुष्य मोठ्या प्रमाणात वाढू शकेल. मात्र हे तंत्रज्ञान फक्त धनवान आणि उच्चभ्रू लोकांसाठीच उपलब्ध असेल, ज्यामुळे समाजात आर्थिक आणि आरोग्यविषयक असमानता आणखी वाढेल. भाग 3, नियती आणि निवडीचा संगम. 2026 हे वर्ष अशा प्रकारे भाग्याचे वरदान आणि भाकितांचे भय या दोन टोकांमध्ये झुलत राहील. ज्योतिषशास्त्राने दाखवलेला समृद्धीचा मार्ग आणि बाबा वेंगांनी दिलेले संकटाचे इशारे या दोन्हीचा परिणाम मानवी जीवनावर होणार आहे. जे लोक ज्योतिषीय नियमांनुसार सकारात्मक राहून कठोर परिश्रम करतील आणि गरजूंची सेवा करतील, ते गुरु आणि शनीच्या कृपेने अनेक संकटातून मार्ग काढू शकतील. त्यांना आर्थिक सुरक्षितता मिळेल आणि कुटुंबाचा आधार मिळेल. त्यांना अध्यात्माची शक्ती आणि संयम या संकटाच्या काळात टिकून राहण्यास मदत करेल. या काळात योग, ध्यान आणि निसर्गाशी जोडणी महत्वाची ठरेल. दुसरीकडे जागतिक संकटांचा सामना करण्यासाठी लोकांना एकत्र यावे लागेल. बाबा वेंगांच्या भाकितांचा अर्थ असा नाही की सर्व काही विनाशकारी असेल. त्यांचा उद्देश मानवांना जागरूक करणे हा आहे. 2026 हे वर्ष प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या निवडीचे महत्त्व पटवून देईल. आपण संकटात संवादाचा मार्ग निवडतो की संघर्षाचा, याच निर्णयावर जगाचे भविष्य अवलंबून असेल. या वर्षात तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता खूप प्रबळ होईल, पण त्याचवेळी मानवी मूल्यांची खरी किंमत कळेल. अनेक देशांमध्ये राजकीय उलथापालथ होईल आणि जुन्या सत्ता समीकरणामध्ये मोठा बदल दिसेल. या सर्व गोंधळात ज्या व्यक्ती नैतिकता आणि प्रामाणिकपणा जपतील, त्यांनाच 2026च्या शेवटी खरा विजय मिळेल. थोडक्यात 2026 हे वर्ष परीक्षा घेणारे पण मोठी संधी देणारे असे दुहेरी स्वरूप घेऊन येणार आहे. तुमच्या आयुष्यात 2026मध्ये येणाऱ्या प्रमुख आव्हानांचा किंवा संधींचा सामना करण्यासाठी ग्रहानुसार कोणते विशिष्ट उपाय, टिप्स करणे गरजेचे आहे, हे जाणून घ्यायचे आहे का?